बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामधील घाटबोरी गावात आयुर्वेदिक आरोग्य दवाखाना नावालाच असून गेल्या पाच वर्षांपासून वैद्यकीय डॉक्टरांची रुग्णसेवा ही कागदावर दिसत आहे. एकीकडे आयुर्वेदिक आरोग्य दवाखान्याची इमारतही मोडकळीस आली आहे. परिसरात घाण कचऱ्यांचे ढिगारे लागलेले आहेत. गावात मलेरिया, डोकेदुखी, हिवतापाचे रुग्ण वाढत आहेत. मात्र ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे रुग्णसेवेचे तीन तेरा वाजले आहेत. त्यामुळे समाजहितासाठी गावातील युवा कार्यकर्ते अंकुश श्रीराम राठोड, शंकर शामराव गिरी, राजू तुकाराम कुसळकर, भास्करराव चोपडे, ज्ञानेश्वर दांदडे यांनी आयुर्वेदिक आरोग्य दवाखाना बंद असल्यामुळे गोरगरीब रुग्णांना आरोग्य सुविधा मिळत नसल्याने चक्क घाण कचऱ्यांचे ढिगाऱ्यावर बसून सलाईन घेतले आहे आणि संबंधित प्रशासनाच्या कारभाराचा गावकऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी राजू कुसळकर. आपल्या घाटबोरी घाट घाट ग्रामपंचायतमध्ये या भोंगळा कारभाराच्या अगोदर या काही इथल्या कार्यकर्त्यांनी आमरण उपोषण केलं. वारंवार सरकारी दवाखान्याच्याबद्दल ग्रामपंचायतला सूचना दिले, तरीसुद्धा आज लोक त्यांनी काही प्रशासकीय काही इथं अधिकारी नाही आहेत, नर्सा नाही आहे, काही आहे. वारंवार साहेबांना, बुलढाण्याच्या साहेबांना फोन करले गावकऱ्यांनी, तरीसुद्धा ते काही सुविधा देऊ शकले नाहीत. याच्याकरता आज आम्ही आजारी असताना <coughs> इथं या अशा भोंगळा कारभारच्या डाक दवाखान्यामध्ये पडझड झालेल्या ठिकाणी निर्गुण अवस्थेमध्ये इथं आम्ही आज सलाईन घेत आहे.
Bureau report, K T V news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.